शिवसेनेचा दसरा मेळावा म्हटलं की राजकीय शेरेबाजी ही आलीच. मात्र शिंदेच्या सेनेच्या मेळाव्यामध्ये माजी मंत्री रामदास कदमांनी आरोपांचे असे एक एक बाण सोडले ज्यानं राज्याचं राजकारण ढवळून निघालं. या टीकेच्या बाणांचा रोख होता तो उद्धव ठाकरेंवर. रामदास कदमांनी बाळासाहेबांचं निधन झाल्यानंतर त्यांचा देह दोन दिवस घरात का ठेवला होता, त्यांच्या हाताचे ठसे का घेतले, असे अनेक सवाल जाहीर व्यासपीठावरून केले. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेतही रामदास कदमांनी पुन्हा तोच सूर आळवत ठाकरेंना आव्हान दिलं.
मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी, Shiv sena प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई, त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत तुम्ही, त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, ते आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी मी. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा. महाराष्ट्र जनतेला कळू देते, समजू देत, ते वास्तव आहे.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण केलेल्या वक्तव्यांवर Ramdas kadam ठाम राहिले. खरं वाटत नसेल तर Uddhav thackeray आणि माझी Narco test करा असं रामदास कदमांनी म्हटलं.
हिंमत असेल उद्धवजींनी डावी बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे Narco test दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी. अरे दोन दिवस तर कोणाला वरती पाठवत पण नव्हते. दोन दिवस मातोश्रीमध्ये वरती कोणालाही पाठवत नव्हते, कोणाला एंट्री नव्हती.
दरम्यान याच पत्रकार परिषदेत अजून बरंच काही आहे, मी बोलणार पण योग्य वेळी असं म्हणत रामदास कदमांनी एक प्रकारे ठाकरेंना इशाराच दिला. यावेळी त्यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचा उल्लेख देखील केला. मृत्यूपत्र कुणी आणि कसं तयार केलं यावरही मी बोलणार पण आता नाही असं कदमांनी म्हटलं.
अनेक गोष्टी आहेत, मी येणार त्यानंतर, मी बोलणार त्याच्यावर, मी बोलणार, आज नाही बोलणार त्यावर, मी आज बोलणार नाही, तो विषय मोठा आहे, आज बोलणार नाही, योग्य वेळेला मी बोलेन, मी योग्य वेळेला बोलेन. बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कुणी बनवलं, कसं बनवलं, काय बनवलं, कुठे आलं, कुणी सही केली, याच्यावरती मी बोलणार आहे, पण आज नाही बोलणार, आज नाही बोलणार, मी बोलणार याच्यावरती.
रामदास कदमांच्या दसरा मेळाव्यातल्या आरोपांवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं. भास्कर जाधव यांनी तर आपण कदमांसारख्या श्वानाला किंमत देत नाही असं म्हणत कामातून गेलेल्या माणसावर काय बोलणार असा सवाल केला.
मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही.
कदमांची अशी वक्तव्य ही बाळासाहेबांशी बेईमानी असं म्हणत संजय राऊतांनी रामदास कदमांवर पलटवार केला.
आम्ही मातोश्रीवरती होतो, बाळासाहेबांच्या पूर्ण आजारपणामध्ये आम्ही तिथे होतो, शेवटपर्यंत होतो, आम्हाला माहिती आहे. आता ह्यांच्या तोंडामध्ये कोणी जर शेण कोंबला असेल भीतीपोटी आणि ते आता उगाळत असेल तर तुम्ही काय करणार? Shiv sena प्रमुखांना जाऊन एक दशक लोटत आहे, Shiv sena प्रमुखांना शंभर वर्ष आता होत आहेत आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं, मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेंनी, त्यांच्याशी बेमानी अशा प्रकारचं वक्तव्य करणं.
सुप्रिया सुळेंनी मात्र रामदास कदमांच्या वक्तव्यावरून टीका केली आहे. राजकारणाची पातळी खालावत चालल्याचं यावेळी सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
माणुसकी राहिली का नाही? सुसंस्कार राहिलेत का नाही कुणावर? असल्या गलिच्छ गोष्टींवर मी तर कधीच कुणाच्या कुटुंबामध्ये बोलणार नाही. अरुण जेटली जे साहेब नेहमी म्हणायचे, असे गलिच्छ स्टेटमेंट आले ना की तुम्ही दाखवणं बंद करा, म्हणजे एक गलिच्छ बोलणं बंद करते. जे गेलेल्या माणसाबद्दल, त्यांच्या कुटुंबाबद्दल इतकी पातळी सोडून गलिच्छ टीका करणं हे महाराष्ट्र भारतीय माणुसकीला न शोभण्यासारखं.
भाजपचे मंत्री नितेश राणेंनी मात्र रामदास कदमांची पाठराखण केली. रामदास कदम यांचा बाण योग्यच आहे, उद्धव ठाकरेंनी याबाबत उत्तर द्यावं असं नितेश राणेंनी म्हटलंय.
हो, पण खरंच आहे ना ते. Uddhav thackeray याचं उत्तर द्यावं. स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी जी प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उद्धव उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. Ramdas kadam साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
राज्याचे माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातील वाद सर्वश्रुत आहे. अशातच या दोन्ही नेत्यांच्या मनोमिलनाची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. या मनोमिलनाच्या चर्चेवर रामराजेंनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातून होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल, राजकारण करायचं असेल तर विचार करावा लागेल असं रामराजे म्हणाले. यामुळे आता रणजित नाईक निंबाळकर यावर काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हे काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतोय. उलट आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालंय ते बोलीन मी, ते इलेक्शन लागून दे. तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल, सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल. वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाही तर होणार नाही.
भाजप नेते गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा वाद आता विकोपाला जात असल्याची चिन्ह आहेत. गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंनंतर आता श्रीकांत शिंदेंना नाव न घेता टार्गेट केलंय. नालायकांच्या हातामध्ये नवी मुंबई महापालिका गेली तर वाटोळ होईल असा निशाणा नाईकांनी श्रीकांत शिंदेंना लगावला. चौदा गावं आम्हाला नवी मुंबई मनपाच्या हद्दीत नकोत, कोणाच्या तरी लहरीपणाचा बोजा आम्ही नवी मुंबईवर का टाकू असा सवाल देखील गणेश नाईकांनी उपस्थित केलाय.
या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाटतं वाटोळं झालं समजा या शहरात. मी विश्वासाने बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि गणेश नाईक सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंग मध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवितो तो पैसा मला नको.
मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ठाकरेंची Shiv sena आंदोलन करणार आहे. Uddhav thackeray यांनी काल सरकारला अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर आज Shiv sena भवनामध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यानंतर पाच ते अकरा तारखेपर्यंत गाव पातळीवर छोटी आंदोलनं होणार असल्याची माहिती अंबादास दानवेंनी दिली आहे. तर आठ तारखेला शासकीय कार्यालयामध्ये निदर्शनं करणार असून अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात येणार असल्याचीही माहिती दानवेंनी दिली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरनुसार राज्यामध्ये धनगर आणि वंजारी जातींना उपवर्ग करून आरक्षण देण्यात आलं. तो जी आर रद्द करून टाका अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी आज केली. वंजारी समाजाला दिलेलं दोन टक्के आरक्षण रद्द करा अशी मागणी त्यांनी केली आहे. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर ज्या बोगस जाती आरक्षणामध्ये घेतल्या त्यांना बाहेर काढा अशी मागणी त्यांनी केली आहे. आरक्षणातून प्रगत जाती देखील बाहेर काढण्याची मागणी जरांगेंनी केली. समान जाती असल्याचं दाखवत काही जातींना आरक्षण दिलं तेही काढून टाका अशी मागणी जरांगेंनी केली आहे.
प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं, चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा. दुसरी मागणी त्यात घ्यायची, दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वर येते रद्द करा. त्याच्यात तिसरी तिसरी मागणी घ्यायची, ज्या बोगस जाती आरक्षणात घातल्यात मंडल कमिशनच्या नंतर चौदा टक्क्याच्या नंतर गेलेल्या जाती ह्या सगळ्या बाहेर काढा. चौथी मागणी घ्यायची, प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर जहरी टीका केली आहे. यांच्या ताटातलं काढून त्यांच्या ताटामध्ये देऊ नका असं म्हणत मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्यावरून धनंजय मुंडेंनी विधान केलं होतं. मात्र यावर जरांगेंनी प्रत्युत्तर दिलंय. रक्तानं हात माखलेल्यांनी माझ्या जातीवर बोलू नये असं मनोज जरांगेंनी म्हटलंय.
आरक्षण दिलंय, आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात शेवटी हा मेळावा विचाराची देवाणघेवाण आहे जानकर साहेब, बरोबर आहे.
रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा, आणि तो यामुळे अजित पवार सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी मी जर करायला लागलो ना, हा, मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग
दरम्यान मनोज जरांगेंनी Pankaja munde ना देखील प्रत्युत्तर दिलंय. तुम्हीच दुसऱ्याच्या ताटातलं ओरबाडून खाता आणि आम्हाला शिकवता का, असा सवाल जरांगेंनी उपस्थित केलाय. तर मराठ्यांच्या नादी लागाल तर राजकारणातून नामोनिशाण मिटवून टाकू असं निशाण इशारा देखील मनोज जरांगेंनी दिला.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की ज्ञान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळं करून टाकलं. माह्या आणि माह्या जातीच्या तुम्ही आणखीन तरी नादी लागू नका. छगन भुजबळचं ऐकून तुमचा लय देवारा होईन, तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही.
तर जरांगेंच्या भाषेतून त्यांची संस्कृती दिसली अशी टीका ओबीसी नेते Laxman hakke यांनी केली आहे. तर जरांगे दहा टक्के मतदानाच्या जोरावर उड्या मारतायत, नव्वद टक्के एकत्र आले तर जरांगेंचं काय होईल असा हल्लाबोल देखील हाकेंनी केलाय. तर एक दिवस माध्यमांच्या बूम समोर नसला तर जरांगेंचा तिळपापड होतो अशी टीकाही त्यांनी केली आहे.
हा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा प्रश्न आहे. जरांगे म्हणजे तो आता त्याच्या अश्लील हावभावावर काय बोलायचं? एखाद्या तमाशामधला बतावणीकार असतो ना, त्याच्या पलीकडं जरांगेकडं बघितल्यानंतर लोकांना दुसरं काही आठवत नाही. तमाशामधला जो सोंगाड्या असतो त्याचंच तो काम करतोय.
मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी उद्या ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांना देखील उद्याच्या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलंय. त्यामुळे विदर्भातील सकल ओबीसी महामोर्चाचे नेते मात्र बैठकीमध्ये सहभागी होणार नाहीत. बबनराव तायवाडे यांनी मराठा समाजासाठी काढलेल्या जी आरमुळे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही अशी भूमिका घेतली होती.
ते कशाच्या आधारावर बोललेत, काय बोललेत, आता या त्याच्यामुळे मला कल्पना नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती काही जास्त वक्तव्य करणार नाही. पण शेतीला नोकरीचा दर्जा हा नवीनच प्रश्न बाहेर, त्याच्यावरती आम्हाला अभ्यास करावा लागेल.
तर दसरा मेळाव्यामध्ये धनंजय मुंडेंनी केलेल्या भाषणावर करुणा शर्मांनी सडकून टीका केली आहे. स्वतःच्या घरामध्ये आग लावणारा तो आगलावे आहेस असं करुणा शर्मांनी म्हटलंय. करुणा शर्मा यांच्याकडून Dhananjay munde यांचा एकेरी उल्लेख करत टीका करण्यात आली आहे. आज ज्यांचा आधार वाटतोय त्यांचं बळ एकेकाळी तूच संपवलं असं देखील त्यांनी म्हटलंय.
स्वतःच्या घरामध्ये बाजारू लकडी आणून स्वतः आग आग लावणारा तू आग लाव्या आहे आणि तुला आज जे आधार वाटत आहे तेच रसी जळली होती, पण बल पण गेले, तूनेही बल संपवले होते.
राज्यातल्या तीनशे चौऱ्याण्णव शाळांमध्ये यंदा एकही प्रवेश झालेला नाही. शून्य प्रवेशाच्या तीनशे चौऱ्याण्णव शाळांपैकी सदतीस शाळा पुणे जिल्ह्यातल्या आहेत, तर मुंबई आणि उपनगरातील सत्तावीस शाळांमध्ये यंदा एकही प्रवेश झाला नाही. सर्व शाळांमध्ये प्रवेशांची नोंद झालेला भंडारा हा एकमेव जिल्हा आहे. राज्यातल्या जवळपास आठ हजार शाळांमध्ये दहापेक्षा कमी प्रवेश झालेत. यंदा एक लाख आठ हजार शाळांमध्ये दोन कोटी बारा लाख प्रवेश झाले. एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबई सेंट्रल महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयासमोर तेरा ऑक्टोबरपासून हे आंदोलन करण्यात येईल. कृती समितीच्या संदीप शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करणाऱ्या तलाठ्याला सर्पदंश झाला आहे. आकाश काशीकेदार असं सर्पदंश झालेल्या तलाठ्याचं नाव आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या जामखेड तालुक्यामध्ये धनेगावमधली ही घटना आहे. गावात गवतामध्ये बसलेल्या सापावर त्यांचा पाय पडला आणि सापानं दंश केला. काही वेळानं त्यांना भोवळ येऊ लागली, त्यामुळे त्यांना सर्पदंश झाल्याचं लक्षात आलं. दरम्यान संबंधित तलाठ्याला शेतकऱ्यांनी खांद्यावर उचलून घेत पायी धावपळ करत रुग्णालयामध्ये दाखल केलं. लातूरमध्ये अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. याचा मोठा परिणाम लातूरच्या बाजार समितीतल्या शेतमालाच्या आवकवर झालेला आहे. सणाच्या तोंडावर बाजार समितीमध्ये दरवर्षी होणाऱ्या आवकच्या तुलनेमध्ये यंदा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के घट झाली आहे. साधारणतः दररोज चार ते पाच हजार क्विंटल इतकी आवक बाजारामध्ये असते, मात्र आता केवळ चारशे ते पाचशे क्विंटल इतकीच आवक सुरू आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर सरकारनं चांगल्या आणि हलक्या प्रतीच्या सोयाबीनची हमीभावानं खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी होती.
आवक तर साहजिकच पावसामुळे आवक आवकेला विलंब होणार आहे आणि जो पीक आहे तो दहा वीस टक्के ह्या पावसामुळे निश्चितच पंचवीस टक्के पीक मार खाणार आहे आणि येणारा माल जागी येणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा भाव मिळणार नाही.
तर अतिवृष्टी आणि नापिकीला कंटाळून तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याची घटना नांदेडमध्ये घडली. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातल्या येळेगावमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. अर्धापूर तालुक्यातील शेतकरी आत्महत्येची ही दुसरी घटना आहे. पनवेलमधील भाजप नेते प्रीतम म्हात्रे यांनी पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात दिला. म्हात्रे यांनी पूरग्रस्त भागातल्या एकशे अडतीस शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. राज्यातील अनेक भागामध्ये आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकरी ते विद्यार्थी सर्वांवरच या आपत्तीचे गंभीर परिणाम झाले. या पार्श्वभूमीवर म्हात्रे यांच्या वतीनं वह्या, पुस्तकं आणि दप्तर अशा वस्तू तसंच जीवनोपयोगी वस्तूंचीही मदत करण्यात आली.
राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शहरात भाज्यांचे दर कडाडल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये गवार आणि मटारच्या दरानं डबल सेंचुरी गाठली आहे. ढोबळी मिरची, फरसबी, घेवडा, शेवगा आणि शेंग शंभर रुपये किलोचा दर खात आहेत. तर भाज्यांच्या मुंबईतील मागणीचा या तुलनेमध्ये एक हजार टन आवक कमी झाली आहे. गुरुवारी चारशे सहासष्ट वाहनांमधून एक हजार पाचशे टन भाजीपाल्याची आवक झाली आहे. त्यामुळे हे भाज्यांचे दर वाढलेले आहेत. गणेशोत्सव, पितृ पंधरवड्यामध्ये दर नियंत्रणात होते, मात्र नवरात्रीमध्ये या भाज्या महागल्या. कोल्हापूर की खड्डेपूर असा प्रश्न कोल्हापूरकरांना आणि कोल्हापुरामध्ये बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाला पडलाय. कारण कोल्हापूरमधील असा एकही रस्ता नाही ज्या रस्त्यांवर खड्डे नाहीत. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेवर नागरिकांचा प्रचंड संताप आहे. शंभर कोटींच्या योजनेतून बनवलेल्या काही रस्त्यांची देखील अवस्था बिकट झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आरोग्याचा सामना करावा लागतो आहे. खांदे आणि मणकेदुखीसारखे गंभीर आजार उद्भवत आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेनं वरवरच्या केलेल्या दुरुस्तीतून रस्त्यांवर पंधरा दिवसामध्ये त्याची खडी पुन्हा समोर येते आहे. त्यामुळे काम किती निकृष्ट दर्जाचं झालं आहे.